जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक. मिरज तालुक्यात शांततेत मतदान प्रक्रिया, सर्व गावात मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. सांगली जिल्ह्यात जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज सकाळी सात वाजल्यापासून मतदान प्रक्रिया शांततेत सुरू झाली. मिरज तालुक्यातील मालगाव, बेडग इत्यादी सर्व गावामध्ये मतदान केंद्रावर मतदारांनी सकाळपासूनच उपस्थिती लावल्याने मतदानाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना दिसत होता. मतदान केंद्रावर दिव्यांग, ज्येष्ठ नागरिक तसेच महिलांसाठी आवश्यक त्या सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या असून मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडली. सकाळच्या सत्रात अनेक मतदान केंद्रावर मतदारांच्या रांगा पाहायला मिळाल्या. निवडणूक प्रक्रिया पारदर्शक व भयमुक्त वातावरणात पार पडावी यासाठी प्रशासनाकडून कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. कोणताही अनुचित प्रकार घडलेला नसून कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी यांनी सांगितले की मतदान प्रक्रिया नियोजनाप्रमाणे सुरू असून मतदारांनी निर्भयपणे मतदानाचा हक्क बजवावा असे आवाहन यावेळी करण्यात आले होते. सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदान सुरू असल्याचे चित्र पाहायला मिळाले. दरम्यान मतदारांनी आपल्या लोकशाही हक्काचा उपयोग करत मतदान केंद्रावर गर्दी केल्याने यंदाच्या निवडणुकीत चांगल्या मतदानाची अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे.